हरे कृष्णा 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 हरे हरे. स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण एका अशा मंदिराला भेट देण्यासाठी आलो आहोत जे की नवी मुंबईमधील खारघर या ठिकाणी स्थित आहे. तर इस्कॉनमधील आशिया खंडातील सर्वात मोठं राधाकृष्णाचं मंदिर, या मंदिराला आपण आज भेट देण्यासाठी आलो आहोत. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जसं आम्ही गेटच्या बाहेरच उभा आहोत. तर आता आपण लवकर जास्त टाईम न घेता लवकर आपण आतमध्ये एंट्री करूया. जे काही कॅमेऱ्यामार्फत मला काही तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आपण फटाफट निघूया. मेन गेट तिकडून आहे, तिथून आपण आतमध्ये जाऊया. जर आपण इथपर्यंत यायचं कसं, म्हणजे खारघर स्टेशनला उतरा तुम्ही ट्रेननी जर येत असाल तर तिथून तुम्ही ना तुम्हाला डायरेक्ट रिक्षा भेटू शकते इथपर्यंत येण्यासाठी. तर जास्तीत जास्त भाडं म्हणजे 70 ते 80 रुपये होतात रिक्षाचे. तर मी 3-4 जण असाल तर तुम्हाला परवडेल ते.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
आ संत समागम संत समागम संत समागम संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात। ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे, मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम। भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम। राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम।
आता जसं आम्ही वरती आलो ना एकदम जसे वरती एंट्री केली तरी आम्हाला एक भारी दृश्य भेटलं. म्हणजे अजूनपर्यंत मी 2 वेळा इथे येऊन गेलो, पण तसं मला दृश्य बघायला भेटलं. ते ओपनिंग करतात ना ह्याची, हा का श्रीकृष्णाचे पडदा बाजूला करतात, ते जे बघायला भेटलं ते दृश्य ना, ते मला ते व्हिडिओमध्ये पूर्ण आहे, ते बघा तुम्ही. खास एकदम भारी मुवमेंट एक कॅप्चर झाला आहे कॅमेरामध्ये आणि माझ्या मनामध्ये सुद्धा तो कॅप्चर झालेला आहे. एक नंबर सीन झालाय तो, बघा तुम्ही. हा आता कसा वाटला तो मुवमेंट?
मस्त. जसं
कृष्णाचे असा पडदा असा पडतोय आणि श्रीकृष्ण आणि राधा दिसतात आहे, आई शपथ, खतरनाक खतरनाक मुवमेंट होता माझ्यासाठी तो.
जर श्रद्धेने किंवा आतुरतेने जर यायचं म्हटलं, जर मनात भक्ती असेल, श्रद्धा असेल आणि खरोखरच आपल्याला भगवंताला भेटायची जायची इच्छा असेल तर भगवंत नक्कीच आपली वाट पाहत असतात.
हा
आणि तसाच एक सीन आज आमच्या बाबतीत घडण्याचा एक योग आम्हाला मिळाला, पाहण्याचा योग आज आम्हाला मिळाला आणि तो प्रत्यक्ष आम्ही आज अनुभवला की भगवंत खरोखरच आमची वाट पाहत होते, कारण आम्ही त्यांना भेटण्यासाठी श्रद्धेने इथे आलो आणि ते पण भक्तीच्या माध्यमातून आमचा म्हणजे एक वाट बघत होते आणि तो सीन आज भगवंताने आम्हाला प्रत्यक्ष अनुभवण्याचा एक संधी दिली.
बरोबर बरोबर.
एक असा एक अनुभव तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एक दाखवण्यात येतो. राधे कृष्ण.
आताच आम्ही दर्शन करून जस्ट बाहेर आलो आहे आणि एकदम उत्तम असं दर्शन झालं आमचं. आतमधलं वातावरण एकदम भारी आहे. तर जास्त आम्हाला दाखवता काय आलं नाही, कारण की तुम्ही बघाल नाही ते. इकडून तुम्हाला सीन दाखवतो, आतमधून हे दाखवता येत नाही. इथे ना पूर्ण काम चालू आहे अर्धा या इकडचं, त्यामुळे ना इकडचं आहे ना हा जो समोरून जो सीन आहे तो दाखवता आला नाही मला, कारण की आम्ही विचारपूस केली तिथे. तो कदाचित दिवाळीच्या नंतर चालू होईल पूर्ण मंदिर असं ते लोक म्हणाले. तर खूप भारी मंदिर होतं, तुम्ही सुद्धा भेट द्या या मंदिराला. तर भेटू आपण लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. जय शिवराय.
राधे राधे.